नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जनावर चोरी करणारी टोळी गजाआड, एक आरोपीसह दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, तेरा गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांच्या ऑपरेशन फ्लॅश आउट नुसार माली गुन्ह्यातील गुन्हेगारांना अटक करण्याबाबत पोलीस अधीक्षक नांदेड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांना आदेशित केले होते. त्यानुसार उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांनी वेगवेगळी पथके तयार करून मालाविषयीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणे चालू केले होते. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे यांच्या पथकास गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की देगलूर नाका टायर बरबोड कमानजवळ एक इसम हा जनावर चोरी करतो अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन गुप्त बातमीदाराकडून मिळालेली माहितीप्रमाणे इसम नामे अब्दुल कलाम अब्दुल सत्तार वय वर्ष बावीस राहणार हिलाल नगर देगलूर नाका तालुका जिल्हा नांदेड यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने व त्याची इतर तीन साथीदारांनी मिळून नांदेड जिल्ह्यात मुदखेड, नायगाव, लिमगाव, कुंटूर, कंधार, बिलोली, देगलूर, मुखेड व भोकर शिवार व परिसरातून जनावर चोरी केल्याचे सांगितले व चोरी केलेले जनावर हे मुदखेड, नायगाव व बिलोली आठवडी बाजारामध्ये विक्री केले असल्याचे सांगितले. त्यांच्याकडून खालील तक्त्यातील वर्णनाचे मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला असून एकूण तेरा गुन्हे उघड करण्यात आले आहेत. नमूद आरोपीकडून इतर आरोपी व गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नमूद आरोपीस पुढील तपासासाठी मुदखेड पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे सहाय्यक पोलीस निरीक्षक Madhav Kendre, police head constable Ravi Bamne, police constable Balaji Yadgirwad, police head constable Balaji Telang, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड व सायबर सेलचे राजू सिटीकर, दीपक ओढणे यांच्या पथकाने पार पाडले आहे. पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यातील सदर पथकाचे कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.